नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. कालच नुकत्याच हिंदकेसरी मैदानात ज्या स्पर्धा पार पडल्या, ज्योतिर्लिंग यात्रेमुळे कदमवाडी निमसोडी तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या, पारंपरिक हिंदकेसरी जुने मैदान, त्या ठिकाणी आपण पहिले तीन निकाल पाहणार आहोत. तर कोण आलेला आहे तृतीय क्रमांकावर आपण पाहूया. तास क्रमांक 7 वर धावलेली ही गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाशदादा कडेपूर, राहुलदादा कडेपूर यांची नवीन खरेदी असलेला वजीर आणि दुसरा जो आहे तो कबाली 4x4 कुमारी तनिष्का घाडगे आणि शिंगटे मुरुमकर यांचा तिसरा क्रमांक आला. त्यानंतर याच मैदानावर हिंदकेसरी मैदानावरती यांचा द्वितीय नंबर आलेला आहे. एक रायफल आणि वादळ ही गाडी पळाली. पैलवान सचिन चव्हाण वाई 8181 आणि कुमारी तनिष्का गायकर यांचा रायफल पळाला आणि त्याच्या जोडीला पळालेला तारेकर बंधू वैभव पाटील विजय कबुले यांचं वादळ ही गाडी मित्रांनो तास क्रमांक 4 वर पळाली आणि द्वितीय नंबर याने पटकावलेला आहे. द्वितीय नंबरचं पारितोषिक आहे 80,000 रुपये. आणि याच स्पर्धेमध्ये हिंदकेसरीचा गुलाल घेतलेले वडकीकरांचा सोन्या आणि झरेकरांचा पाखऱ्या या जोडीने 1 लाख रुपये व चांदीची गदा या ठिकाणी हिंदकेसरीचा मान मिळवलाय. दत्तू पाटील झरेकर यांचा पाखऱ्या यांची जी गाडी पळाली संत बाळूमामा नंद्या ग्रुपचं किरस्का 9945 या नावावर नशीब आजमावलं. त्या ठिकाणी सचिन म्हणून ड्रायव्हर होते, सचिन मामा, आणि ऋतुजा मांगडे आणि बापूशेठ आंबेकर वडकी यांचा सोन्या या जोडीने या ठिकाणी हिंदकेसरीचा मान मिळवला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर 100% शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.